तर श्री स्वामी समर्थ. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहे 5. तर आम्ही आलेलो आहे आता घास कापायला. मागं गहू आहे, घास कापायचा आहे आता. घरचं आवरलं आता, झाडून झुडून आता म्हटलं घास कापून घ्यावा. तू मागं बघितलंच होतं मागच्या व्हिडिओत का मी माहेर गेली होती 2-3 दिवस. माहेर गेली ते 2-3 दिवस आले आता. चल भैया, आम्ही धने टाकले होते त्याला पण धन्याला मस्त असे धने लागलेले आहे आता. हे बघा कसे धने लागले त्याला आता.
मम्मी धबी लागले.
धने आलेत त्याला आता.
मम्मी किती
अजून 4-8 दिवसांना म्हणजे अजून 8-10 दिवसांनी चांगले निघतील धने. दंडात पण लय गवत झालंय, दंडातलं गवत पण काढून घ्यावं लागेल एक दिवस. हे दंडात किती गवत झालंय,
मम्मी
सारा दंड गज भरलाय गवतांनी. दंडातलं पण गवत काढून घ्यावं लागेल. मग कसं गवत काढलं ते पाणी मग अडकत नाही झालं, डायरेक्ट पाणी मग पळतंय पटपट पाणी सोडल्यावर. तेच मग दंडातलं पण जसं घास कापला का, जो वाफा कापला त्या वाफ्यासमोरचं लगेच मग कसं गवत पण काढून घेतलं का मग कसं कामात काम दोन्ही काम होत तशी मग माणूस निवांत नाही येत माणसाला तसं गवत काढायला पण. म्हटलं घासाचं असंच असतं, जसं घास कापीला तसाच लगेच गवत काढून घ्यावं लागत. खूप असं गवत झालेलं आहे घासात पण. त्यावेळेस वडले होते त्यामुळे त्यांनी कापून घेतलं, त्यात मग ते गवत तसंच राहिलं. ते पण गवत काढून म्हटल्यावर घास कापायला भरपूर वेळ लागतो असं. मग ते गवत काढलं नाही मग नंतर पुढं चालून लय होतं परत घासात पण. असे गवत भेटते त्याच्यात बारीक बारीक. काय आता 5 वाजले, शाळेत शाळेतून आला डायरेक्ट माझ्यासोबतच आला घास कापायला सोबत. चला आता घेतो पटपट कापून. मग गायांचं पण दूध काढावं लागत नाही परत चहाच्या नंतर. झालं तर बंद आता.
झालाय आता कापून, थोडाच राहिला तेवढा कापून घेते. त्यात गवत पण खूप होतं त्यामुळं दमादमाने काढला. आता चांगला वाढला आहे घास आता ह्या कापणीला. पहिले लई छोटा छोटा होता पहिल्या कापणीला. असं जास्त वाढेल असला मग कापायला काही नाही वाटत, पटापट होतो कापून पण.
झाला आता कापून. आता मग लगेच जमा करून घेते आणि वजं बांधते. टाकलं दुडकं मग आता.
मम्मी आता ना.
लय नाही कापला, अर्धाच वाफा कापला. तेवढा एक वाफा आहे का ते दोन टाईम कापतो, म्हणजे सकाळी अर्धा कापायचा आणि संध्याकाळी अर्धा. गायांना कसं ताजा ताजाच घालावं लागत. लय शिळा शिळा झाल्यावर घातला का मग ते गाय काय होतं, फुगतात त्या घासाने. घास गरम झाल्याच्या नंतर आहे ना मग ते गरम होतो आणि मग ते गाया फुगतात. त्यामुळे ना आम्ही ताजा ताजाच कापत असतो. सकाळी अर्धा वाफा कापतो आणि संध्याकाळी अर्धा. तेवढ्याच्यात मग भागून जात त्यांचं. काही दुसरा चारा राहतो, मग काही थोडं दुसरा चारा टाकायचा, काही घास टाकायचा. संध्याकाळी अशा टायमाला घास कापायला पण छान छान वाटतं, कारण की दिवस पूर्ण मावळलेला असतो. मग त्यामुळं घास कापायला पण शेतात संध्याकाळच्या टायमाला काम करायला भारी वाटतं. दुपारी एवढं ऊन राहतं उन्हाच, मग घराच्या बाहेर निघाच नाही वाटत अजिबात. आता चांगलाच ऊन पडायला लागलं उन्हाळ्यासारखं. झालं आता जमा करून. पुढं एकच कवळी राहिली, तेवढी टाकली का मग लगेच वजं बांधते. इकडचा तो नाही आला अजून वाफा कापायला, तो नंतर कापावं लागेल. ते लेट कापला होता, त्याच्यामुळे ते अजून छोट छोटाची. आता परत तिकडून तिकडून कापून आणलं होता, तिकडं कापायचं आहे परत.
नाही, चालूच लावून दे. नाही, नाही.
तिकडं आला आता कापायला परत.
नाही.
झालं आता जमा करून.
घास एवढं संपून दे.
दंडातलं पण गवत काढून घेतलं मी लगेच. तेवढं दोन्ही वाफ्यासमोरचं मग कसं मग लगेच घास कापता कापता काढून घेतलं का वाफे पण निर्मळ होऊन जातात. मग ते दंडातलं पण काढून घेतलं आहे लगेच. त्यात धने, त्यामुळं ते धन्यावर त्याच्यामुळं पण लई हळूहळू कापावं लागत नाही, ते धने पण येते त्यात उपटून कापता कापता. धने असल्यामुळं पण हळूहळूच कापून घ्यावा लागतो घास. भैया आला होता, बरं झालं पच्च्या नंतर त्यांनी मग समजा धरलं मोबाईल शूट करायला.
तर माझा घास कापून झालाय. आता वज बांधून ठेवलं मी. त्या त्या येते वज उचलू लागायला, कारण की उचलत नाही, हिरवा घास आहे जास्त, त्यामुळे नाही उचलत. मस्त आता 6 वाजले संध्याकाळचे. मस्त दिवस पण पूर्ण लाल झालाय आता. चला तर बाय बाय.